ही आली वेदू. वेदू पण आलेले आहे, परी आले, ही भाग्यश्री आणि ही आमची वेदिका, छोटी बाबू.
आमचं पक्क चोरी केला मी काल. पप्पा.
ते आले. दादा गाडी धुतोय ते बघायला. बघू बरं ती काय करते आता. गाडी धुवायला मदत करते की जयला नुसती बघत राहिले.
काका.
ते राहत नाही ना नीट पाणी, तो टांगवण्याचा प्रयत्न करतो, सांडेल गाडीवरच.
अरे काका, पप्पा, पप्पा. चोरी पक्का चोरी गरम मसाला पाणी.
आता ह्या लागल्यात खेळायला, ह्या बघा इकडे.
ऊपर से आई बस, बस के नीचे केला मामा जी का मेला, मेले में जाएंगे, आंटी को बुलाएंगे.
अशा खेळ खेळायचे राहतात, हे गावाकडच्या मुलींचे खेळ. चालले, मम्मीने हाक मारली तर चालली आता ती. आता जय साफ करतोय. बस झालं जय, आता ठेवून दे. हा, राहिलं राहिलं, फायनली कुठेतरी ठेवलंय त्याने. मग मग राहिला बघा. हा, त्यांनी ठेवलेला आहे, नंबर प्लेटला लावलेला. आपण पण आता H R S P number लावलेला आहे आणि <clears throat> गाडी एकदम चकाचक नंबरमुळे छान दिसते. हे बघा.
बघा. बघा माझी गाडी घेतली नवीन.
हम्म, पालघर वसई तालुक तालुक्याचा नंब अठ्ठेचाळीस नंबर आहे, आर टी ओ नंबर. आणि जे बघा गाडी चकाचक धुवायला लागला.
इथला पण पूस.
परी सांगते का इकडे पण पुसा.
इथे इथे.
वेदिका बघते. <laughs> हाय करा परी, हाय परी, हाय करते. नको नको, बंद नको करू.
ते नको घातला पण.
त्याने दिलं फेकून <laughs> वेदूला जयने. पुसून घे जय, असं नाही करायचं. चालेल, ठीक आहे. मग आता आपण ठेवूया, व्हिडिओ बंद करूया. जय, बाय कर.
बाय बाय करा आणि बाय.
सबस्क्राईब करा, जय ठेपणे या चॅनलला सबस्क्राईब करा.
आमचा काम कधी नाही झाला.
हम्म.